देशप्रेमाने ओतप्रोत भरलेला, देशभक्तीचा सुगंध दरवळलेला, तिरंग्याच्या रंगात रंगलेला आजचा हा दिवस. आजच्या या मंगलमय पावन दिवसाच्या कार्यक्रमाचे माननीय अध्यक्ष, व्यासपीठावरील प्रमुख अतिथीगण, पूज्य गुरुजन वर्ग व उज्ज्वल भारताचे देशदूत माझ्या विद्यार्थी मित्रांनो, सर्वजण ज्या मंगलमय दिवसाची पाहत होते आतुरतेने वाट, उजाडली आहे आज प्रजासत्ताक दिनाची पहाट. सर्वजण ज्या मंगलमय दिवसाची पाहत होते आतुरतेने वाट, उजाडली आहे आज प्रजासत्ताक दिनाची पहाट. भारत मातेला वंदन करुनी करतो मी माझ्या भाषणाला सुरुवात, करतो मी माझ्या भाषणाला सुरुवात. मित्रांनो, आज आपण इथे सर्वजण प्रसन्न मनाने हसत मुखाने बसलेले आहोत. आजचा हा सुवर्णमय दिन पाहण्याचे भाग्य आपणास लाभत आहे. अनेक महापुरुषांनी, क्रांतिकारकांनी या देशासाठी आपले जीवन वेचले, बलिदान दिले. त्या देशासाठी आपण काय करत आहोत? मित्रांनो, केवळ सोशल मीडियावर प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा देणे म्हणजे देशप्रेम नव्हे. रक्ताची गरज असणाऱ्या एखाद्या रुग्णाला रक्तदान करणे, त्याला जीवनदान देणे हे देखील देशप्रेमच आहे. प्रदूषणाने ग्रासलेल्या वसुंधरेला एखादे रोप लावून नवसंजीवन देणे हे देखील देशप्रेम आहे. आपल्या घरातील परिसरातील कचरा इकडे तिकडे न फेकता देशाच्या स्वच्छतेत योगदान देणे हे देखील देशप्रेमच आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील गड किल्ल्यांचे रक्षण करणे, ऐतिहासिक वास्तूंचे जतन करणे, नैसर्गिक आपत्तीच्या वेळी गरजूंना मदत करणे, पाण्याचा जपून वापर करणे, सार्वजनिक वस्तूंचे नुकसान न करणे, वाहतुकीच्या नियमांचे पालन करणे हे देखील देशप्रेमच आहे. या गोष्टी आपण नक्कीच करू शकतो. मित्रांनो, काही देशविघातक शक्ती, समाजविघातक व्यक्ती तरुणांना हाताशी धरून त्यांना वेगवेगळी आमिषे दाखवून व्यसनाधीन बनवून जातीय धार्मिक तेढ निर्माण करत आहेत. आपल्या भारताचे भविष्य अंधकारमय करण्याचा प्रयत्न करत आहेत. या देशविघातक, समाजविघातक शक्तींवर वेळीच आळा घालणे, त्यांचा बंदोबस्त करणे गरजेचे आहे. त्यासाठी आपण सर्वांनी वेळीच जागृत होणे राष्ट्राच्या दृष्टीने गरजेचे आहे. मित्रांनो, आजच्या काळात भ्रष्टाचार आणि गरिबी हे देशाच्या विकासाच्या आड येत आहेत. ते थांबवण्यासाठी आपण वाटचाल केली पाहिजे. चला तर आज आपण सर्वांनी देशहितकारक काम करण्याची प्रतिज्ञा घेऊया आणि आपल्या भारत देशाला समृद्ध करूया. ही आपल्या देशासाठी आपली खरी मानवंदना ठरेल. मित्रांनो, आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवून देणाऱ्या महापुरुषांना, क्रांतिकारकांना आदरांजली वाहतो. भारतीय राज्यघटना लिहिणाऱ्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आदरांजली वाहतो. सीमेवर लढणाऱ्या, भारत मातेचे रक्षण करणाऱ्या सर्व जवानांना सादर प्रणाम करतो. शेवटी मी एवढेच म्हणेन की उत्सव तीन रंगांचा आभाळी आज सजला, उत्सव तीन रंगांचा आभाळी आज सजला, नतमस्तक मी त्या सर्वांचा ज्यांनी भारत देश घडवला, ज्यांनी भारत देश घडवला.
भारत मातेला वंदन करून मी माझ्या भाषणाला पूर्णविराम देतो. जय हिंद, जय भारत.